हे आहे सामाजिक वनीकरण कार्यालय, हदगाव, जिल्हा नांदेड. हे कार्यालय आहे सामाजिक वनीकरण, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड येथील. आणि पहा, दुपारचे 12 वाजत आलेले आहेत, परंतु कार्यालयामध्ये एकही कर्मचारी नाही. एक चपराशी फक्त आलेला आहे, बाकी सर्व कर्मचारी गायब आहेत. आणि ह्या ठिकाणी शेतकरी संघटनेचे नेते प्रल्हाद पाटील सूर्यवंशी हडसणीकर हे निवेदन देण्यासाठी ह्या कार्यालयात आले असता त्यांना अनेक वेळ ताटकळत ह्या ठिकाणी बसावे लागले. दुपारचे 12 वाजत आलेले आहेत, परंतु कार्यालयामध्ये कुणीही कर्मचारी नाही. यांनी 26 जूनपर्यंत त्यांच्या मागण्याचं निवेदन त्यांनी दिलेलं आहे. 25 जूनपर्यंत पूर्ण माहिती जर कार्यालय सामाजिक वनीकरण यांनी द्यावी, अन्यथा ते 26 जूनपासून आमरण उपोषणाला बसणार आहेत. मागील अनेक वर्षापासून सामाजिक वनीकरणातर्फे वृक्षारोपणाचे कार्यक्रम घेण्यात आले. अनेक वृक्षांना पाणी दिल्याचे दाखवण्यात आलेले आहे आणि यामध्ये दरवर्षी किती झाडे लावली, किती जिवंत आहेत आणि किती झाडांना पाणी दिलं याची माहिती पंजाबराव पाटील, प्रल्हाद पाटील, सॉरी, प्रल्हाद पाटील सूर्यवंशी हडसणीकर यांनी ह्या कार्यालयाला लेखी निवेदनातर्फे दिलेले आहे. आणि 26 जूनपर्यंत जर माहिती नाही दिली तर 26 जूनच्या दिवशी ते या कार्यालयाच्या समोर आमरण उपोषणाला बसणार आहे. यापूर्वी ह्याच कार्यालयातील काही कर्मचारी निलंबित झाल्याची सुद्धा घटना घडलेली आहे आणि ह्या कार्यालयामध्ये अतिशय भ्रष्टाचार आणि बोगस कामे होतात अशी चर्चा सुरू आहे. आणि पहा, दुपारचे 12 वाजल्या तरी ह्या कार्यालयामध्ये अद्याप कोणताही कर्मचारी आलेला नाही. शासन लाखो रुपये उपलब्ध करून देत आहे, झाडे लावा, झाडे जगवा, परंतु या ठिकाणी झाडे किती लावली, किती जगली याचा मात्र कागदोपत्री हिशोब आहे, परंतु प्रत्यक्षात स्पॉटवर झाडेच जिवंत नाहीत अशी धक्कादायक परिस्थिती सध्या तालुक्यात पाहायला मिळत आहे. आणि त्याच अनुषंगाने प्रल्हाद पाटील यांनी 25 जूनपर्यंत याची सविस्तर माहिती द्यावी, अन्यथा 26 जूनपासून आपण या कार्यालयाच्या समोर आमरण उपोषणाला बसणार असल्याचे निवेदन त्यांनी ह्या ठिकाणी काल दिलेले आहे. पहा, हे सामाजिक वनीकरण कार्यालय हदगावचे आहे आणि अनेक बाबीमध्ये हे कार्यालय गाजत चाललेलं आहे. कर्मचारी फक्त पगारीपुरते येतात जातात, बाकी या कार्यालयाचं कोणतंही काम असं समाज उपयोगी दिसत नाही.
त्याचबरोबर यांचे रोपवाटिका कोठे आहेत, ह्या वर्षी त्यांनी रोप किती तयार केले, 9 महिन्याचे रोप किती, 18 महिन्याचे रोप किती आणि हे रोपे कुणाला दिले याची सविस्तर माहिती अद्यापपर्यंत कोणालाही देण्यात आलेली नाही. आपण पाहत होतात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल आणि मी आहे आपला मित्र डॉक्टर आंबेजोगाईकर, उमरखेड.